आणि एक दिवशी आम्ही रंकाळ्यावरती शूट करत होतो आणि तेव्हा तिला ब्लिडिंग खूप झालं, पण तिने मला बोलली नव्हतं. मग अरे, आणि मला तो सीन त्यावेळेला मी त्यांना बसायची, ते प्रत्येकाची एक सिच्युएशन होती बसण्याची, आणि ते तिला त्या पद्धतीने बसायला सांगत होती. ती नाही, मला असं बसता येणार नाही. मग का बसता येणार नाही? बस ना, सगळे बाकीचे बसतात, तुला काय प्रॉब्लेम आहे? पप्पा ऐकून घे, मला नाही बसता येत. मला काहीच कळेना का असं झालंय. मग मला मनीषानं सांगितलं की अरे अभिजित असा असा प्रॉब्लेम. मी तिला तेव्हा ओरडलो सुद्धा, म्हणलं असं का तू नाही काय म्हणतेस, म्हणलं मला जे पाहिजे ते आपण केलंच पाहिजेत ना. नाही म्हणाली, मग मला नाही बसता येत म्हणाली तसं. मग मला मनीषा म्हणाली की असा असा प्रॉब्लेम झाला. मग मी तिला पाच मिनिटाचा ब्रेक दिला. तिथंच आमच्या शेजारी एका मित्राचं घर होतं, तिथं जाऊन ती परत चेंजिंग वगैरे करून आली. पण तिथं पुढं कंटिन्यू शूट केलं होतं. म्हणजे ऍक्च्युली लिटरली तुम्हाला सांगतो, ठेच जरी लागली आपल्याला साधी तरी त्याचा इम्पॅक्ट आपल्या शरीरावरती मनावरती होत असतो. पण या मुलगीनं एवढा मोठा प्रॉब्लेम असताना सुद्धा ते शूट सगळं कंप्लीट केलं. म्हणजे याबद्दल ऍज अ डिरेक्टर म्हणून तिला हॅट्सऑफ आहे. बाप म्हणून तिच्याबद्दल मला मला खूप काळजी होती त्या दिवशी, मी खूप टेन्शनमध्ये होतो, पण तिनेही खूप छान पद्धतीने निभावून नेलं. आणि कलाकार म्हणून हे खूप मोठी गोष्ट असते की बाबा आपली जी कलाकृती असते किंवा जे काम असतं ते प्रॉपर करणं, सगळे आपले प्रॉब्लेम्स बाजूला ठेवून, ते खूप महत्वाची गोष्ट असते. त्याच दरम्यान वडिलांचं निधन झालं आमच्या. जे शूट सुरू होतं, चार पाच दिवसांचं शेड्यूल झालं आणि वडील अचानक घसरून पडले आणि त्यांना ऍडमिट केलं होतं. शूट सगळं थांबवून मग आम्ही परत आलो. दोन तीन दिवस इथला सगळं विधी उरकले, परत तीन दिवसानंतर आम्ही परत शूटला गेलो आणि शूट सगळं कंप्लीट केलं. म्हणजे अशा प्रॉब्लेम्स मधून हे आम्ही शूट सगळे कंप्लीट केलं. ह्या दोन सगळ्यात महत्वाच्या आणि मोठ्या इन्सिडेंट्स होत्या. पैशांचे प्रॉब्लेम्स काय ते असतातच, पण त्याच्यावर काय मात आपण करू शकतो, पण अशा खूप गोष्टी होत नाही. तर त्याच्यावर सगळ्यावरती खूप अडचणी, खूप प्रॉब्लेम्स फेस करत करत हा प्रोजेक्ट आपण कंप्लीट केला. याच्या शाळांमध्ये ट्रायल शोज केले आम्ही, म्हणजे फिल्म मुलांना कशी वाटते त्यांचे रिव्ह्यूज घेतले आणि त्यात चेंजेस थोडे करून मग आपण प्रॉपर केले. आणि आता आपण प्रीमियर शो करत असताना लोकांना ती छान वाटेल, मुलांना बघताना कुठेही कंटाळवाणी वाटणार नाही, हा सगळा कॉन्सेप्ट केलेला आहे. खूप छान, म्हणजे अगदी सुरुवातीपासून लोक इतकी एंटरटेन करतील, खूप छान कॉमेडी आहे त्यामध्ये. म्हणजे राजा काका बांबुळकर एक सिनियर आर्टिस्ट आहेत कोल्हापूरमधले, खूप मोठे फिल्ममध्ये त्यांनी काम केलेलं आहे, सिनियर आहे. शीतल भोसले म्हणून आहे, त्या पण सिनियर आर्टिस्ट आहेत, बऱ्याच फिल्म्समध्ये सिरियल्समध्ये काम केलेलं आहे त्यांनी. त्या दोघांची आजी आजोबाची भूमिका इतकी अफलातून आहे ना, मस्त जुगलबंदी आहे त्यांची. त्यानंतर पद्मजा पाटील म्हणून आहेत, त्यांनी तर आमच्या फंडिंगचा फार मोठा प्रॉब्लेम होता, म्हणून त्यांनी मॅनेजमेंट सुद्धा हातात घेतलं. फूड मॅनेजमेंट त्यांच्याकडे होतं. आता त्यांनी दोन महिला घेतल्या होत्या, वेळ प्रसंगी त्यांनी स्वतः काम केलं. सुंदर जेवण त्यांनी बनवलं होतं. पंधरा दिवस सलग सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेवण, नाश्ता, चहा या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करायच्या आणि त्या वेळेत यायच्या.
तिथं ना एक आहे, मी वडिलांचा रोल केलाय आणि डॉक्टर आहेत दोघ जण, प्रणाली राऊत म्हणून एक आहेत आणि डॉक्टर तेजस चौगुले म्हणून आहेत, त्यांनी डॉक्टरांचे रोल केलेले आहेत. आणि डॉक्टर प्रमोद कसबे म्हणून आहेत, ते खूप छान उत्तम आर्टिस्ट आहेत आणि खूप छान व्यक्ती म्हणून पण आहेत. तर त्यांनी त्यामध्ये सामाजिक कार्यकर्त्याचा रोल केलेला आहे. आणि यामध्ये प्रतीक नावाचा एक मुलगा आम्ही आहे जो असा घेतला की जो प्रत्येक प्राण्या पक्ष्यांना दगड मारत असतो विनाकारण. म्हणजे अशी मुलं असतात की विनाकारण त्रास देत असतात. तर ते आमचे जे प्रमोद कसबे आहेत त्यांनी सामाजिक कार्यकर्त्याचा रोल केलाय, ते त्या मुलग्याला मोटिवेट करतात. ह्या सगळ्याच मुलांना घेऊन ते मग सांगतात की आपण असं प्राण्या पक्ष्यांना त्रास द्यायचा नसतो, निसर्गाची, प्राण्या पक्ष्यांची, पर्यावरणाची आपण काळजी घ्यावी लागते. हा मेसेज मग ते त्यांना कन्वे करतात. आणि सेव्ह नेचर सेव्ह ॲनिमल नावाची त्यांची संस्था असते, त्या संस्थेत ही मुलं जॉईन होतात आणि मग ते पुढे चळवळ घेऊन जातात. म्हणजे असा त्याचा एम केलेला. खूप छान पद्धतीने ही कॉन्सेप्ट मांडली आहे. त्यामध्ये शुभम पाटील म्हणून एक आमचा आर्टिस्ट आहे, त्यानं रेबीजच्या पेशंटचा रोल केला. म्हणजे रेबीज झाल्यानंतर काय होतं, कारण लाईव्ह कुणीही शूट द्यायला तयार होत नाही, म्हणजे फिल्मसाठी म्हणून कोण द्यायला तयार होत नाही. मग आम्ही काय केलं की आर्टिस्टला घेतलं आणि लाईव्ह शूट जर तुम्ही बघितला रेबीज झालेल्या पेशंटचं तर त्याचा परिणाम बाल प्रेक्षकांच्या मनावर होऊ शकतो. म्हणून मग आम्ही काय केलं की आर्टिस्टकडे त्या गोष्टी अशा करून घेतल्यात की ज्या हार्मफुल पण वाटू नयेत पण त्याचा फील पण आला पाहिजे. तर इम्पॉर्टंट आहे, कारण मुलं बघितली तर घाबरतात, म्हणजे अशा पण गोष्टी होऊ शकतात.
ऊर्जा प्रोडक्शन मध्ये काम करताना म्हणजे ह्यांची फील्ड पूर्णपणे वेगळी आहे आणि माझी फील्ड पूर्णपणे वेगळी आहे. तरी सुद्धा मला कसं होतंय, काही काही वेळेला त्यांच्यासोबत काम करावं लागतंय, तिथं जावं लागतंय, तिथलं मॅनेजमेंट बघावं लागतंय. बऱ्याच वेळेला खूप छान अनुभव आलेत, बरेच खूप कडू अनुभव आलेत. तरी पण कसं आहे, एक प्रोड्युसरची, एक दिग्दर्शकाची बायको म्हणून मला सगळं त्यांच्यासोबत ओढून न्यावं लागतंय. आणि आज हा चिंटू आणि खुशीचा पिक्चर हा तर इतका मला कन्सेप्ट खूप आवडलेली. मी त्यांना म्हटलं की आपण हा करूया, आपली मुलगी हे करू, मुलगीला लीड रोल करून आपण हा शॉर्ट फिल्म करूया. आणि ती खूप छान झाली. त्याचं आता चित्रीकरण थोड्याच दिवसात रविवारवर आहे, ते होऊन जाईल. सगळ्यां माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी आपल्या मुलांसोबत, फॅमिली सोबत येऊन हा चित्रपट थिएटरमध्ये येऊन बघावा आणि त्यातून एक चांगला अनुभव तुम्हाला मिळेल तो बघितल्यानंतर. आणि तुम्ही सगळ्यांनी आपला खूप महत्वाचा आणि मोठा वेळ काढून इथं आलात याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे आभारी आहे.